शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय. पाहू शकता सकाळचे रम्य असे वातावरण ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ. दिवाळीची लगबग चालू झालेली आहे. गहू उतरण्यासाठी हे ट्रक येऊन उभा राहिलेले आहे. ताई दादांनो, मित्रांनो, काही मोकळे झालेले आहेत. गरा पिट्टी, गरा मैदा, दिवाळीची लगबग.
आहे आहे काय तर जुळणी आहे आज, काय तर आहे जुळणी काय तर आहे काय तर. अण्णा आज काय तर पेरलंय, लिंबू फिरवलाय अण्णा आज. This is a don, Luri Warensis, this is a don. Luri Warensis, this is a don. Welcome my live streaming, welcome. Welcome my.